वीज आपल्या रोजच्या जगण्याचा इतका अविभाज्य भाग नाही का?
अगदी.
पण आपल्या घरातल्या त्या स्विचपर्यंत ती नेमकी पोहोचते तरी कशी? आज आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्याच्या आधारे आपण हा प्रवास जरा उलगडून बघूया.
हं. हो, नक्कीच. ही म्हणजे एक खूप मोठी आणि बऱ्यापैकी गुंतागुंतीची व्यवस्था आहे.
हम्म.
आपण या माहितीतले जे मुख्य टप्पे आहेत ना, ते पाहू आणि त्यामागचं थोडाफार अ, काय म्हणतात त्याला, विज्ञान पण समजून घ्यायचा प्रयत्न करू. आपल्या सोर्सेसमध्ये काही इंटरेस्टिंग डिटेल्स आहेत.
ओके, तर मग सुरुवात करूया. वीज प्रणाली म्हणजे नक्की काय? आपल्या माहितीनुसार ही एक प्रकारची साखळी आहे.
बरोबर, एक नेटवर्क.
हो, नेटवर्क, जिथे वीज तयार होते, मग ती पाठवली जाते, विभागली जाते आणि शेवटी वापरली जाते. म्हणजे निर्मितीपासून वापरापर्यंत सगळं काही.
अगदी बरोबर. आणि याचे मुख्य भाग साधारणपणे चार सांगितले आहेत आपल्या माहितीमध्ये.
चार टप्पे.
हं.
पहिला आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे निर्मिती, म्हणजे जनरेशन.
जिथे वीज बनते. हो, इथेच वीज तयार होते. आपल्या माहितीमध्ये उदाहरणं आहेत औष्णिक म्हणजे कोळशावर आधारित, जलविद्युत म्हणजे पाण्यावरची, अणुऊर्जा.
आणि आत्ताशा तर सौर आणि पवन ऊर्जा पण खूप वाढलीय.
हो हो, सौर आणि पवन ऊर्जेचा उल्लेख आहेच. आणि गंमत म्हणजे प्रत्येक पद्धतीची स्वतःची अशी काही वैशिष्ट्ये आणि काही आव्हानं पण आहेत.
अच्छा.
जसं की?
उदाहरणार्थ बघा, सौर ऊर्जा फक्त दिवसा मिळते, रात्री नाही.
बरोबर.
त्यामुळे विजेची मागणी आणि पुरवठा यातलं संतुलन राखणं हे एक मोठं आव्हान ठरतं, असं काही स्रोत सांगतात.
हम्म म्हणजे हे वेगवेगळे स्रोत झाले वीज बनवण्याचे. पण एकदा ती तयार झाली की ती जिथे वापरायची आहे तिथपर्यंत पोहोचवायची कशी?
बरोबर.
विशेषतः जेव्हा वीज बनवायची मोठी केंद्र शहरांपासून खूप लांब असतात.
अगदी.
आणि इथेच येतो पुढचा महत्वाचा टप्पा.
कुठला?
तो म्हणजे पारेषण, transmission.
पारेषण, हां.
इथे काय होतं की तयार झालेली वीज खूप लांब अंतरावर पाठवली जाते आणि यासाठी विजेचा दाब म्हणजे व्होल्टेज प्रचंड वाढवतात.
प्रचंड म्हणजे?
किती?
अगदी लाखो व्होल्ट्सपर्यंत, हाय व्होल्टेजवर पाठवतात.
अरे बापरे! पण पण इतका उच्च दाब का लागतो, हाच प्रश्न माझ्या मनात आला होता.
बरोबर, चांगला प्रश्न आहे. याचं कारण पण आपल्या सोर्सेसमध्ये स्पष्ट केलंय.
ओके.
जेव्हा व्होल्टेज वाढवतात तेव्हा त्याच प्रमाणात वीज वाहून नेण्यासाठी लागणारा जो करंट असतो ना, तो कमी होतो.
हां. अच्छा.
आणि करंट कमी झाल्यामुळे काय होतं की तारांमधून वीज वाहून नेताना जी ऊर्जेची हानी होते, तो खूप कमी होतो.
एनर्जी लॉस, हा. ओ, म्हणजे लॉस कमी होतो.
हो, विचार करा, कमी लॉस म्हणजे जास्त वीज आपल्यापर्यंत पोचते, ग्राहकांपर्यंत, आणि निर्मितीचा खर्च पण कुठेतरी वाचतो.
अच्छा, म्हणून ते उंच टावर्स आणि जाड तारांचं जाळं दिसतं आपल्याला शहराबाहेर वगैरे.
अगदी, ते याच पारेषण व्यवस्थेचा भाग आहेत. देशभर पसरलेलं जाळं आहे ते. समजलं. म्हणजे उच्च दाब हा ऊर्जा वाचवण्यासाठी आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी महत्वाचा आहे.
पण मग ही इतक्या हाय व्होल्टेजची वीज आपल्या घरात कशी येते? ती तर आपण थेट वापरू शकत नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही. आणि म्हणूनच येतो तिसरा टप्पा, वितरण, डिस्ट्रीब्युशन.
वितरण, ओके.
शहरांपर्यंत किंवा गावापर्यंत जी हाय व्होल्टेज वीज पोचलेली असते, ते मग सबस्टेशन्समध्ये आणली जाते आणि तिथे त्या विजेचा दाब स्टेप बाय स्टेप कमी करतात, म्हणजे हळूहळू कमी केला जातो.
हं, हं. म्हणजे स्टेप डाऊन करतात.
बरोबर. आधी तो मोठ्या इंडस्ट्रींसाठी लागतो त्या लेवलला आणतात आणि मग आपल्या घरांसाठी आणखी कमी करतात, साधारणपणे दोनशे तीस दोनशे चाळीस व्होल्ट्स जो आपल्या घरात असतो.
हं.
आणि या कमी दाबावरची वीज मग आपल्या कॉलनीतल्या रस्त्यावरच्या खांबांवरच्या तारांमधून किंवा आता शहरांमध्ये भूमिगत केबल्समधून आपल्या घरांपर्यंत, ऑफिसपर्यंत, कारखान्यांपर्यंत पोचवली जाते.
अच्छा, म्हणजे पारेषण झालं लांब पल्ल्यासाठी आणि वितरण झालं स्थानिक पातळीवर पोचवण्यासाठी.
परफेक्ट.
आणि मग येतो शेवटचा चौथा टप्पा.
हो.
तो तर अगदी सरळ आहे, वापर, युटिलायझेशन.
हो, जिथे आपण आणि तुम्ही सगळेच प्रत्यक्षात वीज वापरतो, घरातले दिवे, पंखे, टीव्ही, फ्रीज.
शेतीत पंप चालवण्यासाठी.
अगदी. शेतीतले पंप, कारखान्यातली मोठी यंत्र, सगळं काही. आपल्या माहितीनुसार विजेचा वापर कसा आणि किती होतो, म्हणजे डिमांड किती आहे, यावर संपूर्ण वितरण व्यवस्थेचं प्लॅनिंग अवलंबून असतं.
म्हणजे मागणीनुसार पुरवठा करावा लागतो.
हो, नाहीतर मग प्रणालीवर ताण येतो, कधीकधी ती फेल पण होऊ शकते.
हम्म. हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होतीये की हे चारही भाग, निर्मिती, पारेषण, वितरण आणि वापर, हे किती घट्टपणे एकमेकांशी जोडलेले आहेत.
बरोबर.
एका भागात काही बदल झाला तर त्याचा परिणाम पूर्ण साखळीवर होऊ शकतो.
नक्कीच. आणि म्हणूनच ही एक अत्यंत डायनॅमिक म्हणजे गतिशील आणि सतत बदलणारी प्रणाली आहे. तुम्ही बघा, तिच्या प्रत्येक भागावर सतत काही ना काही संशोधन, विकास सुरू असतो.
कशासाठी?
अधिक कार्यक्षम निर्मिती कशी करता येईल, पारेषणामध्ये लॉस अजून कसा कमी करता येईल, वितरण अजून स्मार्ट कसं करता येईल आणि अर्थातच ऊर्जेचा वापर अधिक योग्य कसा करता येईल, या सगळ्यासाठी.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून, या विश्लेषणामधून आपण वीज प्रणालीचे हे चार मुख्य स्तंभ पाहिले: निर्मिती, पारेषण, वितरण आणि वापर, आणि त्यामागचे काही महत्वाचे मुद्दे समजून घेतले. खरंच निर्मितीपासून वापरापर्यंतचा हा प्रवास खूपच इंटरेस्टिंग आहे.
हो, आणि या माहितीच्या आधारे एक विचार नक्कीच करता येईल.
कोणता?
आपण पाहिलं की निर्मितीमध्ये आता सौर ऊर्जेसारखे विकेंद्रित म्हणजे डिसेंट्रलाइज स्रोत वाढत आहेत.
हो, म्हणजे मोठ्या केंद्रांऐवजी अनेक छोट्या ठिकाणी वीज तयार होतीये, अगदी घरांच्या छतांवर सुद्धा.
बरोबर. मग या बदलामुळे जी आपली पारंपरिक पारेषण आणि वितरणाची व्यवस्था आहे, जी मोठ्या केंद्रांवरून वीज आणण्यासाठी बनवली गेली आहे, तिच्यावर काय परिणाम होत असेल?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
भविष्यात त्या व्यवस्थेच्या रचनेत आणि नियंत्रणात काय बदल करावे लागतील, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.